नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel. तर मी आज तुम्हाला BP कमी करण्याचे काही उपाय सांगणार आहे. ते 100% परिणामकारक असे उपाय आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत आधी पोहोचतील. जर सबस्क्राईब नाही केलं तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ येणार नाही. तर बघा, आज जगात प्रत्येक तिसऱ्या व्यक्तीला उच्च रक्तदाबाचा त्रास आहे. BP वाढले की औषध घ्यावी लागतात आणि डॉक्टरांकडे वारंवार जावं लागतं आणि आयुष्यभर गोळ्या घ्याव्या लागतील अशी भीती वाटते. पण एक गुपित सांगते, BP नियंत्रित करणं तुमच्या हातात आहे. फक्त जीवनशैली, छोटे छोटे बदल करून तुम्ही औषधांशिवाय BP कमी करू शकता आणि हे जगभरात शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालं आहे. तर सामान्य रक्तदाब हा 120/80 हा असतो. जर हा 140/90 पेक्षा जास्त गेला तर हृदयविकार, मेंदूचा झटका आणि मूत्रपिंडाचे आजार याचा धोका वाढतो. पण खुशखबर म्हणजे वेळेत लक्ष दिलं तर BP नैसर्गिकरित्या कमी करता येतो. तर आता आपण हाय बीपीची खरी कारणं कोणती आहेत ते बघून घेऊया. अधिक मीठ, ताणतणाव, व्यायामाचा अभाव, जास्त वजन, धूम्रपान, दारू आणि झोपेची कमतरता हीच BP वाढण्याची मुख्य कारणं आहेत. यावर जर नियंत्रण ठेवलं तर अर्धा आजार तसाच निघून जातो. BP कमी करण्यासाठी हमखास काम करणारे उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामध्ये पहिला येतो आहार, डाएट. दररोज किमान 5 प्रकारच्या भाज्या खायच्यात. तर आता या 5 प्रकारामध्ये हिरव्या पालेभाज्या मस्ट येतात. त्यामध्ये मेथी आहे, पालक आहे, चुका आहे. तर हिरव्या जास्त करून पालेभाज्या तुम्ही खा आणि 2 फळं खा. फळामध्ये येतं संत्री आणि ॲपल. हे 2 फळं BP कमी करण्यासाठी एवढे महत्त्वाचे आहेत की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाहीत. रोज ह्या 2 फळांपैकी एखादं फळ तरी तुम्हाला खायचंच आहे. आणि मिठाचं प्रमाण जे आहे ते दिवसाला 1 चमच्यापेक्षा जास्त नको आहे. मीठ सगळ्यात जास्त BP वाढण्याचं जास्त कारण असतं, त्यामुळं मीठ हे तुम्ही तुमच्या आहारातलं कमीच करा. नंतर तळलेलं, पॅकेज्ड, जंक फूड पूर्णपणे टाळायचे. तळलेले पदार्थ तर बिलकुल खायचे नाहीत. आणि ओट्स, डाळी, मूग, बदाम, अक्रोड हे जे आहेत ते हृदयासाठी अत्यंत अमृत आहेत. त्यामुळे तुम्ही डाळी तर इझिली खाऊ शकता, मूग खाऊ शकता, बदाम खाऊ शकता, अक्रोड खाऊ शकता, ओट्स पण बरेच जण खातात. त्यामुळे तुम्ही या सगळ्या गोष्टी BP कमी करण्यासाठी रोज खाल्ल्या पाहिजेत. दुसरा उपाय आहे व्यायाम आणि श्वसन. तर दररोज किमान 30 मिनिटं चालणं म्हणजे तुमचं BP आपोआप कमी होतं. शास्त्र सांगतं प्राणायाम आणि दीर्घ श्वसन हे औषधांइतकंच प्रभावी असतं. त्यामुळे तुम्ही रोज प्राणायाम करा, श्वासाचे जे काही प्रकार आहेत ते सगळे काही करा आणि दररोज 30 मिनिटं चालायचे म्हणजे चालायचे. नंबर 2 आहे ताणतणाव कमी करणे.
BP वाढण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे रोज 10 मिनिटं ध्यान केलं तरी रक्तदाब 10-15 पॉईंटने कमी होतो. स्ट्रेस हे जे आहे ते BP वाढण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे, त्यामुळे स्ट्रेस घ्यायचा नाही आहे. आणि जरी स्ट्रेस येत असेल तर तुम्ही रोज 10 मिनिटं ध्यान करायचं आहे, ह्याच्यामुळं खूप जास्त फरक पडतोय. तर आता महत्त्वाचा पॉईंट आहे जीवनशैली. दररोज 7 ते 8 तास झोप घ्या, धूम्रपान आणि मद्यपान पूर्णपणे टाळा, भरपूर पाणी प्या, छोट्या छोट्या सवयी बदलून मोठं आयुष्य निरोगी बनवा. हजारो लोकांनी हे उपाय करून औषधांशिवाय BP नियंत्रित केलाय. माझ्या परिचयातील एका काकांनी फक्त आहारात मीठ कमी करून आणि रोज चालायला सुरुवात करून 3 महिन्यात BP 160 160 100वरून 120 80वर आणला आहे. तर औषध कमी झाली आणि आता ते पूर्णपणे निरोगी आहेत. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, उच्च रक्तदाब म्हणजे आयुष्यभर औषधं नाही. खरा उपाय म्हणजे आपली जीवनशैली बदलणं होय, कारण त्यातच सगळं आपल्या जीवनाचं रहस्य दडलेलं आहे. म्हणून आजपासून हळूहळू हे उपाय सुरू करा आणि पहा तुमचं BP नैसर्गिकरित्या कसं कमी होतं. कारण निरोगी हृदय निरोगी आयुष्य हे तुमच्याच हातात आहे. त्यामुळं तुम्ही हे उपाय नक्की करून बघा आणि जर तुम्हाला फरक वाटला तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच आणखीन महत्त्वाच्या उपायांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.